Okay, so now let's start. We'll go ahead. आज आपण पुढे जाणार आहोत आणि पुढे जाऊन आपण आज सरासरीचा पुढचा भाग पाहणार आहोत. परंतु तो भाग पाहण्या अगोदर आपण काय करतोय, तर आपण अगोदर कालच्या सरासरीची थोडक्यात जे काही क्वेश्चन्स तुम्हाला मी ट्वेंटी क्वेश्चन्स दिले होते त्याची एकदा काय करूयात, रिव्हिजन या ठिकाणी करूयात आणि मग पुढे जाऊयात. तर आपण सरासरी पाहतोय आणि सरासरीमध्ये आपल्या लक्षात येतंय की नेमकं काय आहे. तर अशा प्रकारचे हे ट्वेंटी एम सी क्यूज दिलेले होते, ते एक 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 आपण सॉल्व्ह करूया. हे टिक मार्क जे आहे हे हे तुमच्यापैकीच केलेलं एक जणाचं आहे. तर तुम्ही आपल्या ग्रुपवरतीच आलेलं होतं पाचवीच्या, मला वाटतं नंदराजचं आहे ते. तर हरकत नाही, ते ॲज it is मी तसंच घेतलेलं आहे जशाच तसं. म्हणजे शेवटी बघूयात किती त्याला मार्क्स मिळत आहेत. तर आपण मगाही मी चेक केलेलं होतं, पण आताही एकदा बघूयात. सरासरी काढण्यासाठी काय करावे लागते? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व संख्यांची बेरीज करून संख्येच्या संख्येने भाग द्यावा, हे त्याचं उत्तर आहे.
तुम्हाला
गुणाकार करायची गरज नाही, ए येणार नाही, वजा करायची गरज नाही म्हणजे सी येणार नाही, मोठ्या संख्येने भाग द्यायची सुद्धा गरज नाही, डी सुद्धा येणार नाही. ऑप्शन नंबर बी हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. सरासरीचं सूत्र एकदा लक्षात घ्या. सरासरी म्हणजे काय असतं? ॲव्हरेज त्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणत असतो. सरासरी बरोबर काय असतं थोडक्यात?
बरोबर.
तर बघा, सर्व संख्यांची बेरीज असते.
ॲव्हरेज.
बघा, सर्व संख्यांची बेरीज असेल आणि ती जी बेरीज असेल त्या बेरजेला
संख्येच्या संख्येच्या संख्येने भाग द्यावा.
एकूण संख्येने काय करायचं? एकूण संख्येनं भाग द्यायचा, म्हणजे किती आहेत त्या संख्येनं भाग द्यायचा.
भाग द्यायचा.
एवढंच सूत्र आहे फक्त, एवढं सोपं सूत्र आहे, एकदम सोपं आहे, काय हरकत नाही. ठीक आहे, तर पुढे जाऊयात आता. मग पुढे जात असताना आपण नेक्स्ट क्वेश्चन या ठिकाणी पाहूयात. तर बघा, दहा वीस तीस म्हणजे टेन ट्वेंटी थर्टी यांची ॲव्हरेज किती आहे?
Option number two.
तर बघा, आपल्याला Simple यांची बेरीज करा आणि भाग तीन न द्या.
Option number two. Option number two.
तर इथं किती येणार? साठ भागिले तीन म्हणजे म्हणजे इथं twenty, option number बी आहे.
Sixty. Sixty divided by twenty.
चला, त्यानंतर एका विद्यार्थ्याचे तीन दिवसाचे गुण जर पाहिले तर एकाचा एक पहिल्या दिवशी फॉर्टी, फिफ्टी आणि सिक्स्टी असे गुण मिळालेले त्याला, तर त्याची सरासरी काढायची आहे.
Fifty.
बघा, तर इथं या ठिकाणी परत एकदा वन हंड्रेड फिफ्टी येईल आणि त्याला थ्री न भाग द्यायचा आहे, म्हणजे इथं फिफ्टी येईल, बरोबर.
Fifty.
म्हणजे Option number C हे आन्सर आहे.
Fifty.
त्यानंतर प्रश्न चौथ्यामध्ये जाऊयात. बघा, पाच, दहा, पंधरा आणि वीस यांची सरासरी किती आहे? तर यांची बेरीज करा आणि बेरीज करून जे काही समजा चारनं त्याला भाग द्यायचे.
Three.
मग पंधरा पंधरा तीस आणि वीस पन्नास. मग पन्नासनं चारला भाग देत असताना फोर वन जा फोर, उरला वन, त्याच्यावर घ्या झिरो, फोर टू जा एट, म्हणजे पुन्हा किती राहिले मग इथं उरले पुन्हा टू, मग इथं पॉईंट द्यायचा आणि इकडे झिरो, फोर फाय जा ट्वेंटी, म्हणजे इथं ट्वेल्व पॉईंट फाय हे त्याचा आन्सर आहे.
पन्नास. Two point twelve point five.
चला number next question it is. बघा या ठिकाणी यांची सरासरी आपल्याला काढायची, बारा चौदा सोळा अठरा यांची सरासरी आपल्याला काढायची. जर समजा आता ट्रिकनुसार सांगतो, हा ट्रिकमध्ये कसं असतं सांगतो. जर कधी कधी तुम्हाला पाच संख्या दिलेल्या असतील विद्यार्थी मित्रांनो, नीट बघा, इथं जर पाच संख्या तुम्हाला दिलेल्या आहेत बारा चौदा सोळा अठरा आणि वीस, तर इकडच्या दोन सोडायच्या, इकडच्या दोन सोडायच्या, मधली संख्या जी असते ती असते तुमची सरासरी. आलं का लक्षात?
Yes.
पण ती ती कशी पाहिजे, ती कशी पाहिजे, एका समान क्रमाने असली पाहिजे.
Yes.
इथं बघा क्रम सारखा आहे, बारा चौदा सोळा अठरा वीस, म्हणजे सगळ्यामध्ये दोन दोनचा फरक आहे. म्हणजे इथं म्हणून मग इथं मधली संख्या काय येणार ते त्याचं उत्तर येत असतं. प्रत्येक वेळेला असं येईल असं नाही. क्रम असेल आणि संख्यामध्ये पाच असतील, विषम संख्या असतील, तर इकडून स-, इकडून तेवढ्या सोडायच्या आणि इकडून तेवढ्या सोडायच्या, मधली संख्या धरायची, ती त्याची ॲव्हरेज असते. हे लक्षात घ्या. चला चार भावांचे वय या ठिकाणी आठ दहा बारा आणि चौदा आहेत, हो बरोबर. मग किती झाले तर चार आहेत, म्हणजे यांची बेरीज येणार आहे चौवेचाळीस आणि चार बघा याला किती ना इलेव्हन, म्हणजे इथं काय होणार थोडक्यात बी ऑप्शन येणार आहे.
Eleven.
सातवं जर पाहूयात आता प्रश्न सात.
तर सव्वेच्याला अजून एक ट्रिक आहे.
हा
सव्वेच्याला अजून एक ट्रिक आहे ना वाटतं.
ट्रिक असतात ना, बिलकुल शॉर्ट मध्ये घेऊयात, काय हरकत नाही. पण आज हे काही काही जण काल नव्हते ना, आणि मग नसल्यामुळं आपल्याला आणखी त्यांना, त्यांनाही समजलं पाहिजे की नेमकं हे कशा पद्धतीनं आहे. ट्रिक काय नाहीये, ट्रिक एकच गोष्ट लक्षात ठेवायची, माइंडमध्ये ह्यांची बेरीज करायची फास्टमध्ये आणि त्याला भाग द्यायचा. एवढं मात्र जरी लक्षात ठेवलं आपण तरी सुद्धा सोपं, सोप्यात सोपं होऊन जातं तुम्हाला. ठीक आहे, बघा आता पुढे आणखी जाऊयात. तर काय आहे इथं बघा तीन सहा आणि नऊ, बघा मग इथं किती नऊ नऊ अठरा होतील आणि त्यांना भागिले तीन द्यायचा. बघा उत्तर किती येईल, थ्री सिक्स एटीन, म्हणजे सहा उत्तर येणार आहे. एका शेतकऱ्याने तीन दिवसात विकलेला गहू आता किती किलो आहे ते बघायचं आता, म्हणजे एका पंचवीस तीस आणि पंचेचाळीस आहे. मग आता बघा आपल्याला कळालं पाहिजे की हे ॲक्युरेट ह्यांची पटकन बेरीज असे न सांगता एकदम बेरीज आली पाहिजे. तर हे आपण या ठिकाणी, अं, म्हणजे बेरीज आपल्याला पटकन करता आली पाहिजे.
तर ती बेरीज करत असताना मग काय करायचं इथं ट्वेंटी फाय, बघा इथं प-, पंचवीस आणि पस्तीस यांची बेरीज आपल्याला पंचावन्न मिळते आणि पंचावन्न आणि हे पंचेचाळीस म्हणजे हंड्रेड, हंड्रेड येणार आहे ना.
Option number two.
त्याला जर थ्रीनं डिवाइड केलं तर कधी लक्षात ठेवायचं, हंड्रेडला थ्रीनं डिवाइड केलं तर thirty three point three three हे आन्सर येणार आहे. Thirty three point thirty three म्हणायचं नाही, three thirty three point three three. Okay, मी हे तुम्हाला डेसिमलमध्ये शिकवलेलं आहे. पाच विद्यार्थ्यांचे गुण बघा, पाच विद्यार्थ्यांचे गुण ट्रिकनुसार जाऊयात, समान आहे बघा इथं, म्हणजे दहा दहाचा फरक आहे सगळ्यामध्ये, म्हणजे इथं पाच संख्या आहेत, इकडून दोन सोडा, इकडून दोन सोडा, मधली संख्या ही ॲव्हरेज असणार आहे.
Thirty.
ठीक आहे, थर्टी. त्यानंतर पुढे आपल्याला सांगता येतं two four six eight ten, म्हणजे हे जे आहे हे जर पाहिले आपण तर आपल्याला यांची सरासरी आता, आता बघा इथे सुद्धा पाच संख्या आहेत आणि ट्रिक आहे, इथं बसते ट्रिक, इकडून दोन सोडा, इकडून दोन सोडा, मधलं सिक्स हे त्याचे Answer येणार आहे.
Six. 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 Six.
त्यानंतर बघा या ठिकाणी सेवन, फोर्टीन, ट्वेंटी वन आणि ट्वेंटी एट यांची सरासरी किती असेल, तर या ठिकाणी आपल्याला सांगता येतं इथे आता चार संख्या असल्यावर मात्र तसं करता येणार नाही. आपल्याला काय करावं लागेल मग या ठिकाणी बघा सरळ सरळ आहे, आपल्याला काय करायचं या ठिकाणी आपण जर सेव्हन्टीन, अ, चार संख्यांची बेरीज करू आणि भाग देऊ. पण आता इथे आणखी एक गोष्ट बसेल, इथं काय होईल, सातचा टेबल आहे हा, बरोबर का नाही. मग सातचा टेबल जर घ्यायचा असेल, आपल्याला संख्या चार दिल्यात तर काय करायचं, ह्या दोन्हीच्या मधली संख्या घ्यायची, म्हणजे बघा ह्या दोन संख्या घेऊन टाकायच्या, म्हणजे कसं इथं बघा इथं दोन दोन जे आहेत बघा इथं इथं दोन्ही दोन घ्यायचे, चौदा आणि एकवीस, त्यांना भागिले दोन करायचं, लगेच त्याचं उत्तर मिळून जातं सतरा छेद सतरा पॉईंट पाच. एक ट्रिक कळाली का आता? इथं सुद्धा इथं बी ट्रिक बसते. इथं कशी, इथं बघा ही दोन, या दोन इकडं समजा आता समसंख्या आहेत ह्या, पाच नाही तर पाच असत्या तर इकडून दोन इकडून दोन सोडल्या असत्या, पण या चार आहेत तर अशा वेळेला आपण काय करायचं, दोन संख्या घ्यायच्या या, यांची काय करायची बेरीज करायची आणि भागिले दोन करायचं, उत्तर तुमचं मिळून जातं ऑप्शन नंबर ए. ठीक आहे, समजलं. पस्तीस बेरीज येईल आणि पस्तीसच्या अर्धे साडेसतरा होत असतात, हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. त्यानंतर आता साडेसतरा म्हणजे सतरा पॉईंट पाच. ठीक आहे, एका मुलीने चार दिवसात चाललेलं अंतर, आता इथं बघा दोन तीन पाच दहा हे अंतर ती चाललेली आहे, सरासरी आपल्याला काढायचं आहे. तर दोन आणि तीन पाच, पाच आणि पाच दहा आणि दहा वीस, मग वीस आपल्याला माहिती आहे, याला चार न भाग द्यायचा डायरेक्ट, तर हे म्हणजे उत्तर येणार आहे पाच. त्यानंतर पुढे बघा सहा आठ बारा यांची सरासरी आपल्याला किती मिळते? तर बघा सहा आठ बारा जर आपण पाहिलं तर या ठिकाणी ॲव्हरेज करून आपण पुढे जाऊ शकतो. बघा सहा आठ बा दहा आणि बारा इथं ट्रिक बसू शकते.
Nine.
बघा इथं ट्रिक या दोन्हींची बेरीज करायची, भागिले दोन करायचं, नऊ येतं उत्तर, बरोबर ना? या पद्धतीने तुम्ही जाऊ शकता. तीन संख्यांची सरासरी, आता इथं हे आज शिकायचं आहे आपल्याला. तीन संख्यांची सरासरी वीस आहे, संख्या माहीत नाहीत. हा,
सर दोघांचा गुणाकार करायचा, उत्तर येते.
Yes, very good. दोघांचा गुणाकार करायचा. तर बेरीज बेरीज शोधायची आपल्याला, आज ते शिकवायचं होतं. तर तीन संख्यांची सरासरी ज्या वेळेला आपल्याला दिलेली आहे, सरासरी दिली, संख्या किती हे दिल्या, पण त्यांची बेरीज काढायची असेल तर या दोन संख्यांची म्हणजे संख्यांची आणि सरासरीची गुणाकार करायचा आणि मग जो गुणाकार येईल ती त्यांची बेरीज असते.
Sixty.
केला म्हणजे हे ऑप्शन ऑप्शन नंबर सी साठ हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर पाच संख्यांची सरासरी बारा आहे, आपल्याला माहिती का? ओके, मग बेरीज काय करायची?
Sixty. Sixty. Option number C.
Yes, option number C, C हे त्याचा आन्सर आहे.
नाही.
त्यानंतर चा
नाही.
हा नेटवर्क नसेल तिकडे दिसेल दिसेल. चार विद्यार्थ्यांचे गुण आपल्याला माहीत नाहीत. बघा पंचवीस, तीस, चाळीस आणि पन्नास आहेत. मग आपल्याला काय करायचं आहे तर अशा वेळेला सरळ सरळ यांची बेरीज करून आपण काय करू शकतो, हे करू शकतो. हे हे करून बघूयात आता आपण, ही ट्रिक लागते का इथं? बघा चाळीस आणि पस्तीस पंच्याहत्तर, पंच्याहत्तरचे दोन म्हणजेच साडेसदोतीस येतात, बरोबर आहे.
Seven point fifty.
तर अशा पद्धतीने इथेही ती ट्रिक बसते आहे. त्यानंतर दोन, पाच, आठ, अकरा आणि चौदा. तर इकडे बघा, एक बघा इथं सर तीन तीनचा फरक आहे सगळ्यामध्ये, म्हणजे इथं दोन संख्या सोडा आणि इकडे दोन सोडा, मधली संख्या म्हणजे त्याची सरासरी असणार आहे.
Eight. Eight. Eight.
त्यानंतर अठरावा प्रश्नामध्ये आपल्याला सांगता येतं, बघा इकडं शंभर, दोनशे, तीनशे, इकडून एक इकडून एक सोडून द्या आणि मधली संख्या ती त्याची ॲव्हरेज असणार आहे.
दोनशे.
चला त्यानंतर पाच दिवसात विकलेलं विकलेले किलो, आता म्हणजे हे आता इथं दूध दिलेलं आहे, दूध हे लिटरमध्ये जाईल, लक्षात घ्या, परंतु इथं किलोमध्ये म्हणता येते.
Twenty.
तर बघा मग बघूयात मग दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस ही हा ही देखील एक नंबर सिरीज आहे आणि संख्या दिलेल्या किती इथं ह्या पाच आहेत, इकडून दोन सोडायच्या आणि इकडून दोन सोडायच्या, मधली संख्या हे त्याचं उत्तर म्हणजे ट्वेंटी.
Twenty.
किती ट्रिकनं किती पटकन निघतंय हे उत्तर, तुम्हाला जास्त काही लोड सुद्धा घ्यायची गरज नाही, लिहित बसायची गरज नाही. बघा एका वर्गातील, मी तुम्हाला लिहायला सुद्धा देत नाही, का देत नाही? कारण तुम्हाला शाळेचा अभ्यास असतो. मग मला काय वाटतं हे कमीत कमी तुम्ही या ट्रिकनं सुद्धा आपण शॉर्टकटमध्ये फक्त व्हॉट्सअपवरती सोडून उत्तरं टाकायचीत आपल्याला, याच्यापेक्षा वेगळं काय करायचंय, तर तेवढंही तुम्ही करत नाहीत. एका वर्गातील सहा विद्यार्थ्यांचे गुण आपल्याला बघा सहा वर्गातील विद्यार्थी आहेत हे, ही इथे सुद्धा एक ट्रिक बसेल, परंतु सहा विद्यार्थ्यांमध्ये कसं बसेल मग आता इथं या ठिकाणी ब बसती का बघायचंय, पस्तीस
इकडे तीन सोडायचे, इकडे तीन सोडायचे.
त्यांची बेरीज करायची आणि दोनने भागायची.
बघा आता मग इथं काय होईल, या दोन इकडून दोन सोडा, इकडून दोन सोडा, पण इथं पाच पाचचा फरक आहे, नाही बसत. मग आपल्याला काय करावं लागेल, यांची बेरीज करावं लागेल. कारण इथे कसं आहे, पुढे मोठा दहाचा फरक आहे, इथपर्यंत पाचचा फरक आहे. मग ही जर आपण तीस आणि पस्तीस यांची बेरीज केली तर ही पासष्ट येते. पण ह्याला जर भाग दिला तर मात्र मग ते थ थर्टी किती होईल बघा. आता याच्यात आपल्याला सांगता येतं थर्टी, इथं बघा टू वन जा टू, टू टू थ्री जा सिक्स, आणि मग पुढे आणखी टू वन जा टू, टू टू जा फोर, उरतो एक, म्हणजे इथं थर्टी टू पॉईंट काय येणार, फाय येणार. म्हणजे हे ऑप्शन नंबर सी येणार नाही तर बी येणार आहे. एक मिनिट होल्ड करा. हां,
Option number three.
सांगा
Option number three.
Option नंबर
किती याचा आन्सर आहे? मला स्क्रीन दिसत नाही.
किती?
कितवा प्रश्न आहे?
Option number three.
अरे ऑप्शन नंबर बी काढलं ना आपण याचा आन्सर.
Option number three.
हां, आता चला आता पुढे जाऊयात.
तर त्यांची
सरासरीतून बेरीज काढायची आपल्याला. सरासरीचा फॉर्म्युला आपण काल या ठिकाणी पाहिलेला आहे. तर सरासरीचा फॉर्म्युला जो आहे तो तुम्ही शिकलेला आहात. एकूण बेरीज आणि एकूण किती संख्या त्यांनी भाग द्यायचा, मग आपल्याला ही सरासरी माहिती. पण आज आपल्याला सरासरीतून बेरीज शोधायची आहे, म्हणजे बेरीज किती होईल. तर बेरीज करत असताना तुम्हाला सरासरी दिलेली असणार आणि संख्या दिलेली असणार, यांचा काय करायचा, साध्यात सोपा गुणाकार करायचा. जे गुणाकार येईल ते त्याची बेरीज असणार आहे. म्हणजे इथं बघा या ठिकाणी आपल्याला दिलेले उदाहरण, पाच विद्यार्थ्यांची सरासरी बारा आहे, तर त्यांची एकूण बेरीज किती? तर मग ह्या बारा आणि पाचचा काय करायचा, गुणाकार करायचा, सिक्स्टी, हे आन्सर येणार आहे. समजलंय ना हे?
येस.
गुड. आता कधी कधी आपल्याला ना म्हणजे हे लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला बेरीज कधी कधी विचारली जाईल, कधी कधी सरा सरासरी विचारली जाते. हं, आता लक्षात घ्यायचं आहे, म्हणून मग आपण हे समजून घेणं गरजेचं आहे. तर कधी कधी किती संख्या आहेत त्या हे बी विचारलं जाऊ शकतं. म्हणून मग त्यावेळेला काय करायचं, जर समजा आपल्याला आता इथं बघा, इथं जर समजा आपल्याला संख्या काढायच्या असतील तर बेरीजनं काय करायचं, जी बेरीज आलेली असते तिला सरासरीनं काय करायचा, भाग द्यायचा असतो. हे देखील सूत्र लक्षात राहू द्यायचं. म्हणजे काय होईल मग आपल्याला एकूण संख्या मिळत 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 असतात, ही संख्या किती आहेत तर. ठीक आहे, या पद्धतीने जेवढ्या संख्या आहेत तेवढ्या मिळतात. मग समजा मी इथं दिलं आपण, समजा बघा मग सरासरी किती आहे आपल्याला माहीत नाही. बेरीज बेरीज माहिती आहे, बेरीज साठ आहे, सरासरी आहे बारा. मग आपल्याला संख्या कितीत माहीत नाही. फा मग याचं काय करायचं, आलं आन्सर पाच. म्हणजे इथं बाराचा टे टेबल म्हणजे आपण काय करायचं सिक्स्टीपर्यंत म्हणायचा, म्हणजे किती बारा पंचवीस साठ किंवा ट्वेल्व फाय जा सिक्स्टी, म्हणजे या पाच संख्या मिळाल्या. म्हणजे तुम्हाला हे हे सूत्र आपल्याला कळाले पाहिजे. एकच सूत्र आहे हे, पण एक सूत्र हे तिन्ही ठिकाणी फिरतंय. बघा हे सूत्रावरून काय केलं, एकूण बेरीज बेरीज वरती लिहायची. कधी लक्षात घ्यायचं, तुम्हाला जे विचारलं हे एक सूत्र मूळ पाठ पाठ करायचं, त्याच्यावरून दुसरे काढायचे. म्हणजे इथं बेरीज आहे, बेरीज इथं इथं गुणाकारात सरासरी आहे आणि संख्या आहेत. तर संख्या इथं ठेवली आपण आणि सरासरी फक्त भागाकारात नेली बेरजेच्या, बस संख्या मिळून गेली. असं असतं. म्हणून मग हेही आपल्याला समजणं गरजेचं आहे. आता दहा दिवसात एका कामगाराने केलेल्या कामाची सरासरी आठ तास आहे, म्हणजे एकूण काम किती? तर इथं आपल्याला सरळ सरळ सांगता येतं मग की या ठिकाणी दहा आणि आठ तर किती तास झाले मग त्याचे ऐंशी तास झाले. हे आपल्याला समजलं पाहिजे. हे हे आपल्याला सरासरी आठ तास काम केलेलं आहे, सरासरी मिळाली आणि आपल्याला त्याचे दहा किती दिवस आहेत ते बी मिळालं.
Eighty.
याचा अर्थ त्याच्यावरून आपल्याला त्याचे एकूण तास काढता येतात. आता सात संख्यांची सरासरी पंधरा आहे, म्हणजे सात संख्यांची सरासरी जर पंधरा असेल तर बेरीज एकूण किती येणार, फिफ्टीन इंटू सेवन म्हणजेच थोडक्यात वन हंड्रेड अँड फाय. आता उदाहरण फोर, एका वर्गातील वीस विद्यार्थ्यांचे सरासरी गुण पस्तीस आहेत, तर एकूण गुण किती असतील? तर वीस गुणिले पस्तीस यांची बे बेरीज करायची, म्हणजे पस्तीस दुने सत्तर, त्याच्यावर पुढचा झिरो लावायचा सातशे, म्हणजे हे आपल्याला सांगता येईल. एका शेतकऱ्याने बारा दिवसात सरासरी पंचवीस लिटर दूध विकले. बघा बारा दिवसामध्ये सरासरी किती दूध विकलं त्यानं, पंचवीस लिटर दूध विकलंय. तर मग एकूण दूध विक्री किती झाली त्याची, तर ती झाली तीस लिटर, सॉरी तीनशे लिटर झाली. म्हणजे का, तर इथं पंचवीस गुणिले बारा हे करावं लागेल. तर हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी काही सरावासाठी काही प्रश्न आहेत. पाच संख्यांची सरासरी वीस असेल तर किती आन्सर येईल याचं या ठिकाणी सांगा पटकन.
शंभर.
Option number hundred.
good Good, इथं हंड्रेड.
Hundred.
हां, एका वर्गातील तीस विद्यार्थ्यांची सरासरी एकशे चाळीस सेंटीमीटर आहे, म्हणजे उंची.
Option number three.
Option number C. Option number
Option number three.
Good Good.
option number C.
त्यानंतर पुढे दहा दिवसात सरासरी पंधरा
Option number four.
Option number D.
kilometre चालले गेले.
Number D.
Option number D.
Option number D.
बारा कामगारांची सरासरी पगार आठशे रुपये आहे, तर एकूण पगार किती? सगळ्याचा मिळून विचारला.
Option number two. Option number B.
B, yes, Good. आठ संख्यांची सरासरी पंचवीस आहे. आठ संख्यांची सरासरी
Twenty.
Option
Option
Option number
number three.
number three.
C येणार आहे त्याचं. गुड. आता समजा आपण काय करायचं, कधी कधी आपल्याला दिलं, समजा आपल्याला आता हे माहीत नाही, आपल्याला दिलेलं आहे की सरासरी सरासरी समजा आपल्याला दिलेली आहे, समजा थोडक्यात किती पंचवीस दिलेली आहे आणि थोडक्यात आपल्याला माहीत नाही की नेमके आपल्याला त्यांची बेरीज दिली नाही. बघा सरासरी किती आहे पंचवीस, बेरीज बरोबर किती आहे समजा थोडक्यात ॲडिशन की दोनशे आहे. मग आपल्याला त्या संख्या किती आहेत बघा, संख्याच माहीत नाहीत किती. तर काय करायचं अशा वेळेला या दोनशेनं म्हणजे दोनशेला काय करायचं, बेरजेला या सरासरीनं भागायचं, हे लक्षात घ्या. आणि मग आता संख्या जेव्हा आन्सर येईल तेवढ्या संख्या. समजलं का हे सुद्धा?
Yes.
हां,
Yes.
Yeah.
याच्यावर सुद्धा काय येतील, प्रश्न येतील आणि हे सॉल्व करायचे आहेत. तर या ठिकाणी आपण थांबूयात. मग मला वाटतं तुम्हाला आता हे सगळं समजलेलं असावं. बघा लक्षात घ्या, अजून सराव करा, होमवर्कमध्ये तुम्हाला परत ट्वेंटी क्वेश्चन सॉल्व करायला देतो मी.
Yes.
ठीक आहे, थांबूया तिथं. Thank you.